नमस्कार मित्रांनो, आजचा सण रक्षाबंधन. राखी पौर्णिमा म्हणजे रक्षाबंधन. हा सण बहीण भावाच्या अतूट प्रेमाची आठवण करून देणारा दिवस. श्रावण शुद्ध पौर्णिमेस राखी बांधावी असे शास्त्रात सांगितले आहे. या सणाबाबत अनेक कथा प्रचलित आहे. त्यापैकी एक आपण बघूया. राजपूत लोकांत राखी बांधण्याची प्रथा सर्वत्र रूढ आहे. राजपूत स्त्रिया आपल्या पतीच्या शत्रूच्या गोटात जाऊन आपल्या पतीविरुद्ध लढणाऱ्या योद्ध्याच्या हातात राखी बांधून संकल्पित युद्धप्रसंग टाळून सौभाग्याचे रक्षण करीत असत. फार फार वर्षापूर्वीची गोष्ट. सिकंदर नावाचा शूर, लढवय्या व पराक्रमी राजा भाल भारतावर चाल करून आला. झेलम नदीपर्यंत सर्व राज्ये पादाक्रांत करून पुढे स्वारी करण्याची तो तयारी करू लागला होता. त्यावेळी झेलम नदी कशी पार करावी याचा उतार पाहण्यासाठी श्रावणी पौर्णिमेच्या दिवशी राजा सिकंदर स्वतः आला. त्या दिवशी त्याला एका अपूर्व दर्शनाचा अलभ्य लाभ घडला. तो म्हणजे सावित्री नावाची एक स्त्री झेलमच्या किनारी नदीची पूजा करून राखी अर्पण करत होती. तेव्हा सिकंदर पुढे आला आणि त्याबाबत त्याने तिला विचारले. तेव्हा तिने त्याला राखी बांधली. त्यांचे नाते बहीण भावाच्या प्रेमाच्या मिलनात झाले. पुढे राजा सिकंदराने पोरस राजावर स्वारी करून त्यांचा त्याचा पराभव केला आणि त्याला कैद केले. ही वार्ता सावित्रीस कळताच ती वायुवेगाने राजा सिकंदराकडे आली. त्यावेळी सिकंदर पोरस राजाची चौकशी करत होता. सावित्री व पोरस हे सख्खे बहीण भाऊ असल्यामुळे तिने सिकंदरास पोरसला सोडण्यास सांगितले, कारण सावित्री सिकंदराची राखीबंद बहीण झालेली होती. तेव्हा सिकंदराने पोरस राजाला सोडले व त्याचे जिंकलेले सर्व राज्यही त्याला परत केले. अशा प्रकारे बहीण भावाचे नाते दृढ करणारा व मित्रत्वाची भावना वृद्धिंग वृद्धिंगत करणारा रक्षाबंधन हा एक श्रेष्ठ व सांस्कृतिक परंपरा लाभलेला असा सण समजला जातो. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन सणाच्या माहितीसोबत.